नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या स्वामी संदेशमध्ये स्वामींच्या प्रिय भक्तांनो, तुमचे मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला स्वामींनी जो संदेश पाठवला आहे तो संदेश तुमचे जीवन बदलण्यासाठी आशीर्वाद ठरेल. स्वामी म्हणतात की हे प्रिय बाळा, हा संदेश तुझ्यासमोर येणे हा निव्वळ योगायोग नसून तो तुझ्या जवळ पाठवून दिला आहे. तो फक्त तुझ्यासाठीच नाही तर तुझ्या पूर्ण आयुष्यासाठी आहे. हा संदेश पुढील 5 मिनिटे लक्ष देऊन ऐक, कारण त्या संदेशामधील तुझे जीवन बदलण्याचे आशीर्वाद मी भरभरून दिले आहेत. संदेश तुम्ही ऐकल्यास आयुष्यातील महत्त्वाचे आशीर्वाद तुम्ही गमावण्यापासून संधी घ्याल. स्वामी म्हणतात की बाळा, मी तुला आता एक अंक सांगेन, तो अंक तू नक्कीच निवड आणि त्यामध्ये तुला काय हवे आहे ते तू मिळवू शकतोस. जर तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि होय, माझं स्वामी शक्तीवर विश्वास आणि प्रेम आहे असे टाईप करून भाग्यवंत ठराल. आता तुम्ही 111 हा नंबर निवडला आहे. माझ्या बाळा, वेळेवर विश्वास ठेवायला शिका आणि पुढे चालत राहा. तुम्ही निसर्गाच्या प्रणालीवर नियंत्रण करू शकत नाही तर तुम्हाला तिच्यासोबत काम करावं लागेल, तरच तुम्ही यशस्वी होऊ शकता. शत्रू मारण्यासाठी, चोरी करण्यासाठी आणि नष्ट करण्यासाठी येत असतो. प्रतिकूल परिस्थितीत तू शांत राहा आणि फक्त नावाचे नामस्मरण कर. दुसऱ्यांनी तुझ्याबद्दल कितीही खोटं बोलू द्या किंवा वाईट बोलू द्या, पण त्यांच्यावर कोणीही विश्वास ठेवणार नाही इतकी शाश्वती मी घेईन, कारण मी तुझ्या सोबत आहे. तू आज हा नंबर निवडून तुझ्या जीवनातील अनमोल संधी प्रदान केली आहे, कारण स्वामी तुमच्या विरोधात कटकारस्थान करणाऱ्या लोकांचा न्याय स्वतः घेतील. त्यामुळे तुम्ही तुमचे फक्त चांगले कर्म करत चला. जर तुम्हाला स्वामींवर विश्वास असेल तर आपला हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण तुमच्यासाठी स्वामी कुठल्या मार्गे आणि कसे तुमच्या समोर येतील ते तुम्हाला वेळ आल्यानंतर नक्कीच समजेल. कारण बाळा, मी तुला माझे मूल संबोधले आहे. आज तू माझ्यासाठी माझे एक पात्र आहेस, जे की मी चांगल्या प्रकारे निभावत आहे. स्वामी म्हणतात की या महिन्यात एका मोठ्या चमत्कारासाठी तू सज्ज हो आणि तुझ्या जीवनात विपुलता आणेल. हा संदेश तुझ्यासाठी सुख, समृद्धी आणि ऐश्वर घेऊन येत आहे. आता तू पुढील नंबर स्वीकार कर, तो असेल 222. तुझे प्रत्येक स्वप्न पूर्ण करणं आणि तुझ्या प्रत्येक स्वप्नाला यश देणं ते वाऱ्याच्या वेगाने पूर्ण होणार आहे. सर्व काही अडचण अचानक बदलत आहे असे तुला दिसून येईल आणि तुम्हाला अशा प्रकारे हलवले जाईल की कोणीही त्याची कल्पना करू शकत नाही आणि तुम्ही तो आनंद गमावू शकत नाही, कारण तुमच्यासाठी आजचा हा दिवस तुमचे येणारे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी निश्चित केला आहे. तुमचा विजय मी आज ठरवला आहे. तुम्ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपण जे दुसऱ्यांना देतो ते भविष्यात आपल्याला परत मिळत असते. मग ते सुख असो किंवा दुःख असो. त्यामुळे देताना विचारपूर्वक द्या. नुसतं आपल्या कामाला कोण आलं हे बघत राहू नका, त्यापेक्षा आपण कुणाच्या कामाला आलो हे पहा. एक महत्वाला आणि एक मानसिक समाधान मिळवून देणे याच्यासारखे पुण्य तुम्हाला कुठेही मिळणार नाही. बाळा, तुझ्यासाठी फक्त मी एक संदेश नाही तर तुझ्या जीवनाचा मी आकार आहे. माझ्यावर विश्वास ठेव. तुझ्या जीवनात सर्व काही चांगले घडवणे याचे कार्य मी स्वतः करत आहे. पूर्ण विश्वास ठेवून तू माझ्यासोबत चालत राहा. तुम्हाला फक्त हा अंक निवडला लावणे म्हणजे फक्त स्वामींचा संदेश नसून तुझ्या जीवनात स्वामीमय वातावरण तयार करणे आहे. स्वामींचा नंबर असो किंवा मूर्ती, ते तर एक फक्त पात्र आहे, परंतु तुम्ही तो निवडताय म्हणजे तुमची स्वामींवर असणारी श्रद्धा आणि प्रेम आहे, जे की स्वामीपर्यंत तुम्हाला स्थिरपणे ठेवत आहे. आता विश्वास ठेवा आणि प्रार्थना करत राहा. तुमचे जीवन अधिक चांगल्यासाठी बदलत आहे ते पहा. मी जीवनाची भाकर आहे. जो माझ्याकडे येतो त्याला कधीही भूक लागणार नाही आणि जो माझ्यावरती विश्वास ठेवतो त्याला कधीही तहान लागणार नाही. हा माझा आशीर्वाद आहे आणि बाळा, तो आशीर्वाद तुझ्यासाठीच आहे, कारण तू त्यासाठी पात्र आहेस. तुम्ही एका चुंबकासारखे आहात जे जीवनाने देऊ केलेल्या सर्वोत्तम गोष्टींना आकर्षित करते. जणू काही हे विश्व फक्त तुमच्यासाठी एक रेड कार्पेट अंतरत आहे आणि त्यावरती मी तुमच्यासोबत चालत आहे. बाळांनो, माझी साथ आज तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे मिळत आहे, कारण तू माझ्या समोर आहेस आणि मी तुझ्या समोर आहे. मी तुला माझ्याकडे चुंबकासारखे आकर्षित केले आहे. जर तुम्ही आशीर्वादाचा विचार केलात तर तुम्ही आशीर्वाद आकर्षित करता आणि जर तुम्ही समस्याबद्दल विचार करता तर तुम्ही समस्यांना आकर्षित करता. आता बाळा, तू 333 हा नंबर तू स्वीकार कर, कारण मला दिसत आहे की पाण्याचा एक विशाल भाग झपाट्याने वाढत आहे. ही भिंत ज्याने तुमच्या वचनाला रेखली ती भिंत मी आज तुमच्यासाठी तोडली आहे, कारण ते पाणी म्हणजे तुमच्याकडे येणारा सुखाचा डोह आहे. तो तुमच्या मार्गाने येत होता आणि तुमच्या मार्गात एक भिंत आडवी आली होती. ती भिंत मी आज माझ्या एका बोटाने मोडली आहे. मला माहिती आहे की तुम्ही खूप रडला आहात आणि त्या गोष्टीसाठी तुम्ही माझ्याकडे किती प्रार्थना केली होती आणि सध्या ती प्रार्थना मी स्वीकार केली आहे. पण आता चिंता करू नका, कारण तुमचं प्रतिफळ त्यापेक्षा दुप्पटपटीने असेल.
तुमची चाचणी मी घेतली आहे आणि तुम्ही त्यामध्ये परिपक्व तयारही झालात. तुमचे जीवन आता चांगल्यासाठी बदलणार आहे. बाळा, तू आता विचार करू नकोस. तुला अचानक हा संदेश मिळाला आहे. तू इथे अचानक आला आहेस. देव इतका अचानक बदलणार आहे की तो दिवस जो असेल तो तुझ्यासाठी स्वर्गाची पर्वणी असेल आणि तो क्षण मी आज अचानक बदललेला आहे. बाळा, तू जो माझ्यावरती प्रेम करतोस त्याची भावना माझ्यापर्यंत पोहोचली आहे. फक्त आता तुमच्या जन्माचा ऋतू जो की फक्त सुख समृद्धी घेऊन येत आहे तो आजपासून मी सुरू करत आहे. आता त्या ऋतूमध्ये तू आगमन कर आणि माझ्या हाताला धरून तू फक्त चालत राहा. मी सुरुवातीपासून गोष्टीचे वर्णन केले आहे आणि माझ्या तोंडातून जे शब्द बाहेर पडले आहेत ते तुझ्यासाठी आता नक्कीच प्रकट होताना तुला दिसून येतील. तुम्ही अतिशक्तिशाली अध्यायामध्ये प्रवेश करणार आहात. तुमच्या प्रश्नाचे प्रत्येक उत्तर मी आज देत आहे. बाळा, हा संदेश फक्त एक संदेश नसून तुझ्या जीवनाचा एक मौल्यवान भाग आहे. मला वाटते की तू पूर्ण विश्वास ठेवून हा संदेश ऐकला आहेस आणि माझ्या मार्गावर चालत आहेस. तुझ्यासाठी एक नवीन दिवस उद्याच तुम्हाला दिसून येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.